आणि आज ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण आलेला आहात, खरं तर तालुका प्रमुख हे पद मिळाल्यानंतर तात्काळ त्यांनी आपल्या कार्याचा झंझावात सुरू केला. शहराला कार्यालय मिळालं, आज मेळावा होतोय. हे सगळं होत असताना एका चांगल्या ऐतिहासिक क्षणाच्या आपण सर्व साक्षीदार आहात की ज्या तालुका प्रमुखासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेची सगळी मान्यवर मंडळी इथे आहेत. खास करून मी सांगेन की पांडुरंग पाटील साहेब हे बाळासाहेब भवनला बसतात, पालघर जिल्ह्याच्या निरीक्षक पदाची त्यांच्यावर जबाबदारी आहे. मी सातत्याने एकनाथ शिंदे साहेबांना लागोपाठ पत्र देत होतो, अहवाल पाठवत होतो की पालघर जिल्ह्याची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा क्रमांक हा सातवा आहे. बाकी सगळ्यांनी सांगितलं होतं की आम्ही पहिला क्रमांक आहे, दुसरा क्रमांक आहे, आणि मी जो अहवाल दिला तो सांगितलं का शंभर टक्के सातवा क्रमांक आहे. आता ज्या ग्रामपंचायत झाल्या त्यामध्ये आपली एकच ग्रामपंचायत पालघर जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि अत्यंत वाईट परिस्थिती आहे. तेच दिघे साहेबांच्या कानावर गेल्यानंतर शिंदे साहेबांच्या त्यांनी तातडीने सगळी शिवसेना कामाला लावली आणि एका चांगल्या माणसाच्या हातामध्ये ते नेतृत्व दिलं. ते पांडुरंग पाटील साहेब आज खास करून निलेश तुला आशीर्वाद द्यायला इथे उपस्थित आहेत. आणि प्रकाश पाटील साहेबांचं प्रचंड प्रेम आहे. प्रकाश पाटील साहेब असतील, वसंत चव्हाण साहेब असतील, अगदी आमदार साहेब असतील आणि तुम्ही सगळेजण असाल, तुम्ही सगळेजण शुभेच्छा द्यायला इथे उपस्थित आहात. मी त्यांना नाही याच्यासाठी बोललो होतो की मला खास करून चांगलं बोलता येत नाही आणि मी जे बोलतो ते लागतं, म्हणून मी बोलायचं टाळत होतो. तरी मी निलेशला सांगेन की मी एकोणीसशे नव्वदपासून साधारणतः पत्रकारिता सुरू केलेली आहे. प्रकाश पाटील साहेबांना माहिती आहे. आम्ही पहिला तालुका प्रमुख बघितले आहेत, गजानन पाटील, म्हणजे तेव्हा उपजिल्हा प्रमुख अशोकभाई पाटील होते, तिथून सगळे मी तालुका प्रमुख बघतोय. तालुका प्रमुखांनी काय काय केलं आणि त्यांची कशी वाताहात झाली याचा सगळा बायोडाटा माझ्याकडे आहे. आणि म्हणून निलेशच्या पहिल्या भेटीत मी त्याला सांगितलं होतं की तालुका प्रमुख हातात घेतल्यानंतर हे खूप जोखमीचं आणि खूप जबाबदारीचं पद आहे. इथे तुम्ही पुण्य कमवायचं की पाप कमवायचं या दोन गोष्टी तुमच्या हातामध्ये असतात. एकदा तुमच्या हातामध्ये पद आलं की तुम्हाला दोनच गोष्टी, तिसरी गोष्ट इथं नाही आहे. म्हणजे मी खूप पक्षाचे नेते बघितलेत, विविध पक्षांची कार्यकारिणी कार्यपद्धती बघितले, जे पुण्य कमावतात तीच लोक पुढे जातात, त्यांनाच चांगल्या प्रकारची पदं मिळतात, मान सन्मान मिळतो, नाव मिळतं. नाहीतर आपण सगळ्या पक्षांचे तालुका प्रमुख डोळ्यासमोर आणा, त्यांची अवस्था काय आहे. जे तालुका प्रमुखाकडे गेल्यानंतर तो शंभर टक्के सेटलमेंट करणार, ही जी धारणा आहे, ही जी भावना जनतेची आहे, म्हणजे कंपनी मालक कारखानदार, पोलीस स्टेशन, तहसीलदार, बीडीओ या, या सगळ्या ठिकाणी पूर्वी चालायचं की शाखेतून न्याय मिळायचा, शाखेमध्ये गेलेल्या माणसाला न्याय मिळायचा. आता शाखेमध्ये गेलेल्या किंवा पदाधिकाऱ्यांकडे गेलेल्या माणसाला न्याय मिळत नाही. कारखानदारांना न्याय मिळतो, कंपनी मालकांना न्याय मिळतो, चोरांना न्याय मिळतो, भ्रष्टाचाऱ्यांना न्याय मिळतो, दरोडेखोरांना न्याय मिळतो आणि त्यामुळे प्रचंड भ्रष्टाचार वाढलाय. या अशा वेळेस या सगळ्या लोकांवर तुटून पडण्यासाठी सत्तेचा जो योग्य वापर व्हायला पाहिजे आणि आपल्या माणसाला न्याय मिळायला पाहिजे, ही जी भूमिका आहे ती तालुका प्रमुखाची असते आणि ती निलेशनी बजावावी अशी मी आज अपेक्षा व्यक्त करतोय की आतापर्यंत ज्या पद्धतीने ज्यांना पदं मिळाली त्यांनी त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापलीकडं काही बघितलेलं नव्हतं आणि म्हणून काळाच्या ओघामध्ये ती माणसं टिकली नाही. आजही आपण विचारपीठावर बघतोय की ही माणसं वर्षानुवर्ष काम करणारी आहेत. म्हणजे प्रकाश पाटील साहेबांना मी बघतोय की एक शाखा प्रमुख ते थेट शिवसेनेचे उपनेते किंवा राज्यमंत्री पदाचा दर्जा असलेलं महामंडळ इथपर्यंत पोहोचण्याचं कारण काय? तर कारण एकच होतं की आलेल्या माणसाचं प्रत्येक म्हणणं हे ऐकून घेतलं जातं, त्याला बसवलं जातं. म्हणजे निम्म्या गोष्टी तालुका प्रमुखांनी फक्त ऐकून घेणं गरजेचं असतं. त्या ऐकल्या तरी आपल्या शाखा प्रमुखाचं, आपल्या ग्रामस्थाचं, येणाऱ्या पदाधिकाऱ्याचं हे दुःख हलकं होतं. आपली परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे पद मिळाल्यानंतर आपण ऐकूनच घ्यायला तयार नसतो. आपण सर्व ज्ञानी आहोत असं समजून आपण दुसऱ्याला अक्कल शिकवायला लागतो आणि जिथे आपण अक्कल शिकवायला लागतो तिथे आपल्यापासून माणसं तुटायला सुरुवात होते. माणसं जोडण्यासाठी आपल्याला पद दिलं असतं. म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी हे पद कसं मिळालं हे वसंत चव्हाण साहेबांना चांगलं माहिती आहे की ज्यावेळेस फाटक साहेबांनी सायलेंटला सभा घेतली आणि झाडून सगळ्यांनी एकट्याने सांगितलं की आमच्याकडे तालुका प्रमुख वाड्यामध्ये की सगळ्या सभेला फक्त शरद पाटील एकटे येतात, बाकी कोणी येतच नाही. पांडू पाटील साहेबांनी वाटतं विचारलं होतं की वाड्याचं काय. तात्काळ त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तालुका प्रमुख नवीन नेमून टाका, बदलून टाका. तालुका प्रमुख बदलून टाकायचं मग कोण करायचं? सगळ्या मुखी नाव आलं निलेश पाटील यांचं. निलेश पाटील, जेव्हा आम्ही तुमच्यावर जबाबदारी टाकतो, विश्वासाने तुमचं नाव सांगतो, याला तालुका प्रमुख करा, त्यावेळेस तुमच्यावर असलेली जबाबदारी ही खूप मोठी आहे. तुमच्याकडनं आम्हाला न्यायाची अपेक्षा आहेच, पण एकनाथ शिंदे साहेबांची अपेक्षा असते की मी जर चोवीस तास काम करतोय तर माझा तालुका प्रमुख, जे शिंदे साहेब तिथे बसून बोलतायत की महाराष्ट्र आमचा आहे, शिवसेना आमची आहे, हे सगळं जर आमचं असेल तर ते कोणाच्या भरोशावर? तर त्या प्रत्येक तालुक्यात असलेल्या तालुका प्रमुखाच्या भरोशावर. जे बाळासाहेब ठाकरे सांगायचे की आनंद दिघे साहेबांसारखे जर मला जिल्हा प्रमुख जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिळाले तर ह्या महाराष्ट्रावर आम्ही एक हाती राज्य करू. सुदैवाने दिघे साहेब हे एकटे जिल्हा प्रमुख असे निघाले की त्यांचं नाव आजही, म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर आजही त्यांना पूजलं जातं, भजलं जातं, त्यांच्या पुढे आम्ही नतमस्तक होतो. याच्या मागचं कारण असं होतं की दिघे साहेबांनी कधी स्वार्थ बाळगला नाही. दिघे साहेबांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, कुठलीही तडजोड केली नाही, कुठलीही सेटलमेंट केली नाही आणि आपल्या माणसासाठी त्यांनी परिपूर्ण त्याग करून प्रसंगी कोणाला घोडे लावले, कोणाला काय काय केलं, याचे हे सगळे लोक साक्षीदार आहेत. आपल्या माणसासाठी रक्त सांडण्याची त्यांची तयारी होती आणि म्हणून दिघे साहेब अजरामर आहेत. दिघे साहेबांचा आदर्श, बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आदर्श, हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तू या तालुक्याची कार्यकारिणी निवडावी. आपला माणूस, आपल्या समर्थक, आपला हुजरा, आपला आपले उदो उदो करणारे अशी माणसं जर तुम्ही कमिटी म्हणून नेमायला सुरुवात केली तर ती तुमच्या हातातली तुमची घरची संघटना होते. तळागाळात करणारा काम करणारा कोण आहे निरखा पारखा ओळखा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते अठरा पगड जातीतील लोक जमा केली आणि सगळं स्वराज्य उभं केलं आणि प्रत्येकाला निरखलं पारखलं, सांगितलं तुला हे करायचं आहे. निलेश, तुझ्याकडनं आम्हाला तीच अपेक्षा आहे. ही अपेक्षा तू फोल घालवणार नाहीस. एक चांगला आदर्श तालुका प्रमुख म्हणून आम्हाला पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय महाराष्ट्र.